एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील वाघापूर येथून 39 वर्षीय विवाहिता शोभा अशोक औटी या दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता मुळा नदीच्या कडेला असलेल्या मंदिरात देवदर्शन करून येते असे म्हणून घरातून निघून गेले आहेत. अद्यापपर्यंत त्यांचा शोध घेतला असून परंतु त्या कुठेही मिळून आल्या नाहीत. अशोक दादाभाऊ औटी वयवर्ष 48 यांच्या फिर्यादीवरून अकोले पोलीस स्टेशन येथे मिसिंग दाखल करण्यात आली आहे. शोभा यांचा शोध घेत असताना मुळा नदीच्या काठावर त्यांच्या अंगावरील लाल साडी मिळून आली आहे, मात्र त्या अद्यापही बेपत्ता आहेत. जर कुठे सदर विवाहिता मिळून आली तर तात्काळ अकोले पोलीस स्टेशन किंवा विवाहितेच्या नातेवाईकांशी संपर्क करा. संपर्कासाठी नंबर 9657225350, 9922134641, 9763725272, 8805849858, 9881576382, 9689646232, 9921467059. Akole police station 02424 221333.